धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्व शेतकरी बांधवांना, सर्व यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. सर्वांचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि हे पा, आपण देव्हारा एक खरेदी केला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि ह्या देव्हाऱ्याची किंमत आहे, या देवघराची किंमत आहे पाच हजार रुपये. आणि त्या देवघराला खाली दोन कप्पे आहे आणि त्यासोबत पाहू शकता आतमध्ये ओम आहे, लाईट सिस्टीमसुद्धा आहे, त्याला लाईट सिस्टीम आहे, पाहू शकता आपण. आणि त्या लगत त्याच्यासोबत लाईट बदलण्यासाठी तुम्हाला सांगतो, हे जे आहे हे रिमोट आहे, हे रिमोट आहे याच्यासोबती लाईट चेंज करण्यासाठी. तर आपल्याला जी योग्य वाटन, ती चांगली लाईट दिसन ती लावायची आपण. हे पा रिमोट आहे, या देवघरासोबत रिमोट आला आहे. लाईटिंगचा देवघर आहे हे, खूप छान असं ओम आहे, लाईटिंग पूर्णतः आहे त्याच्यामध्ये. हे पहा आपण हा देवारा आहे, देवघर. आणि त्या समवेत हे पहा बाळूमामांचा फोटो, खंडोबारायांचा फोटो आहे, तुळजाभवानीचा फोटो, लक्ष्मीआईचा फोटो, काळूबाईचा फोटो आहे. आणि त्यासोबत पाहू शकता आपण तुळस आहे, पहा पाहू शकता तुळस. आणि तुळशीच्या शेजारी ह्या बाजूला एक सफेद रुई आहे, प्रसन्नतेचं प्रतीक आहे रुई. आणि हे बघा आपल्या देवघरामध्ये देवाला आपण अगरबत्ती लावली आहे, दिवा आहे. छान असं देवघर आहे आणि खूप प्रसन्न वातावरण आहे या ठिकाणी. आणि देवघराच्या वरती छत्रपती शिवराय महाराजांचा फोटो आहे, पाहू शकता.
आणि दररोज आपण पूजा ज्या देवाची करतो, सकाळी आंघोळ झाल्यानंतर देवपूजा, त्यानंतर पुढील कार्यक्रम आपला काय काम असेल ते आपण पाहतो. वहिनी साहेब वहिनी साहेबसुद्धा आहे इथं, वहिनी साहेबसुद्धा आहे. पहा देवाचे हे करतात ते पुढं पाहू शकता. महाराष्ट्राची संस्कृती आहे, डोक्यावर पदर घ्यायचा, दर्शन घेतात, खूप छान आहे. आणि मी सुद्धा दर्शन घेतोय. वहिनी साहेबांकडे देतो कॅमेरा फोटो काढायसाठी. माझं सुद्धा दर्शन झालं आहे. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. संपूर्ण देवारा पहा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.